नमस्कार, मी शुभम पंजाबराव तिडके, अशोका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष व तसेच बहुजन एकता पॅनल अध्यक्ष. आज आम्ही शरद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये उभे आहे आणि शरद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये हे आमच्या भिकुणखेडमध्ये अंगणवाडी आहे आणि अंगणवाडी ही एकाच ठिकाणी असता आपल्या संपूर्ण शरद ग्रामपंचायतची लोकसंख्या वाढत चाललेली आहे. ग्रामपंचायत शरदच्या सरपंचाला आणि ग्रामसेवकाला मागेसुद्धा सांगितलं होतं की या अंगणवाडीची दुसऱ्या ठिकाणी विल्हेवाट लावून देण्यात यावी आणि जेणेकरून परिसरातल्या नागरिकांना, त्यांच्या मुलांना याचा योग्यपणे वापर करता येईल, योग्यपणे त्याचा वापर ते शिकतील, अंगणवाडीचा त्यांना लाभ मिळेल, अशा पद्धतीने त्यांची पूर्णपणे व्यवस्था करून देण्यात यावी. कारण की आतापर्यंत ही मागे अंगणवाडी समजा पूर्णपणे याच्यामध्ये गड्डे होते आणि विशेष म्हणजे इथं माल ठेवायची व्यवस्थासुद्धा नव्हती. आम्ही मागे सांगितल्यानंतर फक्त यांनी बांधकामला दुरुस्ती केलेली आहे, फक्त याला छपाई करून आणि कलरिंग करून याला बांधकाम याचं दाखवलेलं आहे. आता मलासुद्धा हे माहीत नाही की याचं पूर्णपणे बिल काढलं की फक्त याची छपाई करून याचं बांधकाम केलेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची व्यवस्था मुलांच्या याच्यासाठी पंखेसुद्धा नाहीत, बशाची व्यवस्थासुद्धा नाही. याच्यामध्येच अंगणवाडीचा माल आहे. अंगणवाडीचा माल ठेवण्याची दुसऱ्या प्रकारे कोणतीच विल्हेवाट लावूनसुद्धा दिलेली नाही आहे. माल पण एकाच ठिकाणी आहे, मुलं पण एकाच ठिकाणी शिकत आहे आणि माल वाटप पण एकाच ठिकाणी होत आहे. मी सरपंचाला आणि ग्रामसेवक अधिकारीला ही विनंती करतो की साहेब, तुम्ही पूर्णपणे येऊन या संपूर्ण गोष्टीची पाहणी करून या संपूर्ण गोष्टीची ताबडतोब व्यवस्था करून देण्यात यावी.